सुरुवातीलाच बातमी आहे सोयाबीनच्या भावाबद्दल. नुकतीच राज्यात सोयाबीन काढणीला सुरुवात झाली आहे. सोयाबीन भावाबद्दल मोठी बातमी समोर येत आहे. SoyabeanRate पुढील 15 दिवस म्हणजेच दिवाळी आणि दिवाळीनंतर सोयाबीनचे दर कसे राहतील? SoyabeanMarket. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीत शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. यात सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. दिवाळी तोंडावर आली असून सद्यस्थितीत सोयाबीनला क्विंटल मागे सरासरी ३५०० रुपये ते ४००० रुपयांपर्यंत दर मिळतो आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आली असून काही भागात सोयाबीन काढणी सुरू आहे, तर काही भागात उरले सुरले सोयाबीन हाताशी लावण्यात शेतकरी व्यस्त आहेत. अशातच दिवाळी साजरी कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. या पुढील 15 दिवस म्हणजेच दिवाळी आणि दिवाळीनंतर हे बाजारभाव कसे राहतील हे पाहूयात. मागील वर्षीच्या तुलनेत चालू वर्षी सोयाबीनच्या किमती कमी आहेत. मागील 3 वर्षातील सप्टेंबर महिन्यातील सरासरी किंमती पुढीलप्रमाणे होत्या. ऑक्टोबर 2022मध्ये ५०७१ प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2023मध्ये ४६६० प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2024मध्ये ४३६९ प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2025मध्ये ४५१५ रुपये ते ४८९५ रुपये प्रति क्विंटल मिळण्याची शक्यता आहे. उत्पादन किती होईल? सन 2025 ते 26 हंगामासाठी किमान आधारभूत किंमत ५३२८ प्रति क्विंटल आहे. भारतात मागील वर्षीच्या तुलनेत चालू वर्षी सोयाबीनची मासिक आवक कमी दिसून येते. भारतात सन 2025 ते 26 मध्ये सोयाबीनचे उत्पादन 116 लाख टन उत्पादन होण्याची शक्यता वर्तवली आहे, जे मागील वर्षीच्या तुलनेत ८% कमी आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पातील बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्षाअंतर्गत शेतमालाच्या किंमतीचा अभ्यास करून ऑक्टोबर 2025 या कालावधीसाठी सोयाबीन पिकाचा संभाव्य किंमतीचा सुधारित अंदाज वर्तविला आहे. सोयाबीन भावाबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.